नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य हे घरी आलेले असतात. तेवढ्यात आता लाडूचा बॉक्स पुढे करत अर्जुन म्हणतो की मम्मा, कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने लागला आणि लगेचच तोंड गोड कर. तेव्हा आता तो लाडू कल्पना आपल्या हातात घेऊन सायलीला देते, तर सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत अभिनंदन करते. चैतन्य म्हणतो की मावशी, अगं आज तू कोर्टात असायला हवी होतीस आणि अर्जुनने काय कमाल केली ना, तो पवार वकील आहे ना. तर तेवढ्यात अर्जुन लगेचच म्हणतो की पांढरे वकील, पांढरे. तर आता सायली अर्जुनकडे बघते. तर आता चैतन्य अर्जुनकडे बघत म्हणतो, हो हो ॲडव्होकेट पांढरे वकील. आणि तो फक्त जजकडे बघत ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ऑब्जेक्शन मिलॉर्ड असेच करत होता. तर कल्पना आता मोठमोठ्याने हसू लागते. कल्पना म्हणते, चैतन्य अरे तू काय सांगतोस, अर्जुन जर कोर्टात बोलायला उभा राहिला तर भले भले घाबरतात, माहिती आहे मला. त्यानंतर आता त्या चकल्यांकडे बघत चैतन्य म्हणतो, मावशी बरं झालं तू कोर्टात आली नाहीस, कारण जर तू कोर्टात आली असती तर अशा गोल गोल आणि मिठास चकल्या आम्हाला कशा खायला भेटल्या असत्या. कल्पना आता चैतन्याचा हात झटकत म्हणते, चैतन्य अरे देवी आईला नवीन नैवेद्य दाखवायचा आहे. तेव्हा आता सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी देवीला नैवेद्य दाखवून तुम्हाला लगेच फराळ आणते. आणि पटकन आता चैतन्य म्हणतो की मी तर आज फराळाच्या टेस्टिंगचा पंच होणार आहे. आणि पटकन आता चैतन्य पळत जातो, तर अर्जुन सायलीकडे बघू लागतो. तेवढ्यात आता कल्पना खाली मान घालते. तर विमल म्हणते की अर्जुन दादा कॉफी करू का? तर लगेच अर्जुन म्हणतो की नाही, मी फ्रेश होऊन येतो. आणि लगेचच अर्जुन बाजूला जाऊन पेढ्यावाल्याला फोन करत म्हणतो की तुमच्या दुकानातील सगळ्यात बेस्ट पेढ्यांचा बॉक्स आणून द्या. इकडे आता नागराज, प्रिया, साक्षी, महिपत बसलेले असतात. साक्षी आता महिपतकडे बघत असते. महिपत हा नुसता पाण्यासारखी दारू पित असतो. साक्षी म्हणते की अण्णा अहो ते पाणी नाहीये, दारू आहे दारू, कोरीच घेऊ राहिलेत. तर आता दारू पिऊन झिंगाट झालेला महिपत म्हणतो की गपय, बापाला शिकवणार आहेस का ज्ञान आता, आणि हे सगळं तुझ्यामुळे झालं. तर साक्षी म्हणते माझ्यामुळं? साक्षी म्हणते की मी काय केलं? तर आता महिपत म्हणतो की मध्ये मध्ये चोच मारत होतीस ना, तुझाच आगाऊपणा नडला. महिपत म्हणतो की हे करू नका, ते करू नका, याला मारू नका, याला गोळी मारू नका, याला सोडा, याचा कोथळा बाहेर काढू नका, असंच तुझी कायमची कटकट माझ्या पाठीमागे चालायची ना, घे आता त्या कटकटीचा परिणाम. तेव्हा आता नागराज रागाने म्हणतो की मग नको ऐकूस ना तिचं, तुला कुणी ऐकायचं सांगितलं होतं तिचं, तुझ्याच मनाने करायचं ना तू. हात करत प्रिया म्हणते की नाहीतर काय, तुम्ही जर वेळीच ॲक्शन घेतली जर असती ना तर आज ही तुमच्यावर अशी वेळच आली नसती. तेव्हा आता रागाने महिपत प्रियाकडे बघतो आणि लगेचच महिपत रागाने आता प्रियाला म्हणतो की ए चिमणी, आता तू मला ज्ञान शिकवणार आहे का? आणि समोर बंदूक दाखवत प्रियाला म्हणतो की या बंदुकीचं वजन तुझ्यापेक्षा जास्त आहे.
हे जर बंदूक तुझ्या टाळक्यात घातली ना, पाणीसुद्धा मागणार नाहीस तू. ते ऐकून आता घाबरलेली प्रिया अवाक होऊन प्रियाला मोठा धक्का बसतो. गोळी घालायची तर बाजूलाच राहिली असे महिपत बोलताच प्रिया म्हणते की तुम्ही मला अशा पोकळ धमक्या देऊ नका आणि त्या अर्जुनचा राग माझ्यावर असा काढू नका. प्रिया म्हणते त्या अर्जुनने नाकावर टिचून त्या मधुभाऊला बाहेर काढलंय आणि आता मधुभाऊला बाहेर काढून आता साक्षीला जेलमध्ये टाकायला त्याला कितीसा वेळ लागणार आहे. ते ऐकून महिपत म्हणतो की माझं चुकलं, त्यावेळेस त्या आश्रमात त्या म्हाताऱ्याला जाळायला हवं होतं. तसं झालं असतं ना तर लय बरं झालं असतं असे महिपत बोलतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत नाही नाही, तुझं नाही चुकलं, माझं चुकलं. इतकी वर्षे मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय ना, तेच माझं चुकलं. नागराज म्हणतो की मला माहिती हे सगळं तुझं कनेक्शन आहे ना, एक ना एक दिवस दादापर्यंत पोहोचणार. तर आता प्रिया म्हणते की अहो शेण तर मी खाल्लं, एक मस्तपैकी ऐशोआरामाची मी स्वप्न बघत होते. एखाद्या बिझनेसमन मुलाशी जरी लग्न केलं असतं ना तरी आयुष्य आरामात आयुष्य जगत असते मी. प्रिया म्हणते की कुठे या राक्षसांच्या ताब्यात येऊन अडकले ना तेच मला काही कळत नाही. नागराज म्हणतो की अगं तुझ्यावर असे पैसे फेकतो ना म्हणून तू आमच्या ग्रुपमध्ये आहेस, नाही तर जर पैसे फेकले नाही ना तू कुणाच्या मैताला सुद्धा जाणारी नाहीयेस प्रिया. तेव्हा आता शांत चित्ताने विचार करून साक्षी म्हणते की काहीही ओरडू नका आणि काहीही रागावू नका, कारण यामध्ये कुणाचंच नुकसान झालेलं नाही. जे नुकसान होणार आहे ना ते माझंच होणार आहे. कारण अर्जुन जर असाच वागत राहिला ना तर मी माझं आयुष्य मला जेलमध्ये काढावं लागणार आहे. लगेच प्रिया म्हणते की माझं नाही का नुकसान होणार? अगं तुम्ही हे जे का घालून ठेवलंय ना, छोटी तन्वी, मोठी तन्वी, प्रिया, सायली, हे सगळं जर समजलं ना तर मी सुद्धा जेलमध्ये खडे फोडायला जाणार आहे. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते आणि बेल वाजताच आता सगळेजण आता शांतच बसलेले असतात. तेवढ्यात महिपत म्हणतो की तुमच्या कानाचे काय पडदे फाटले का? बेल वाजते कळत नाही का? उघड दरवाजा. तर आता प्रिया म्हणते की तुम्ही सुद्धा बेल ऐकली ना, मग मीच का उठायचं? महिपत म्हणतो की मी जर आता इथून उठलो ना चिमणी, तू तर आयुष्यातून उठशील. तर आता महिपत रागाने प्रियाकडे बघत म्हणतो उठू का? तर घाबरूनच प्रिया दरवाजा उघडते. समोर एक डिलिव्हरी बॉय आलेला असतो. पेढ्याचा बॉक्स आता तो प्रियासमोर धरतो. तर प्रिया म्हणते काय आहे? तो म्हणतो की हे पेढे या पत्त्यावर द्यायला सांगितले. तर प्रिया म्हणते कोणी? तो मुलगा म्हणतो की अर्जुन सुभेदारांनी. ते ऐकून प्रियाला मोठा धक्का बसतो. रागाने प्रिया आता तो पेढ्याचा बॉक्स आपल्या हातात घेते आणि त्या मुलाला म्हणते की झालं ना तुझं काम आता, तर निघ.
आणि लगेच रागाने प्रिया तो बॉक्स आतमध्ये आणते. आणि आता प्रिया तो पेढ्याचा बॉक्स महिपत समोर ठेवते आणि म्हणते की अर्जुन सुभेदाराने पेढे पाठवले, खा आता ते. तेव्हा महिपत तो पेढ्याचा बॉक्स आपल्या हातात घेऊन जोराने खाली फेकून देतो. इकडे आता अर्जुन बेडरूममध्ये आलेला असतो आणि अर्जुन विचार करतो की आजची ही रात्र या घरातील सायलीची शेवटची रात्र असेल. उद्या मधुभाऊ आले की सायली त्यांच्यासोबत या घरातून निघून जातील. अर्जुन आता सायलीकडे बघत असतो तर सायली सगळ्या वस्तू व्यवस्थित लावून ठेवत असते. अर्जुन विचार करतो की सायली आजची रात्र इथे असून देखील सुद्धा सगळं घर स्वतःसारखं एकदमच व्यवस्थित करून ठेवतायत, किती युनिक आहे ह्या. आणि आता पटकन सायली ही स्टूल घेते आणि कपाटावर झाडू मारून ते झटकू लागते. तर तेवढ्यात तो स्टूल हलू लागतो आणि ते बघून पटकन अर्जुन आता त्या स्टूलजवळ येऊन तो स्टूल पकडतो तर सायली खाली बघते. आणि आता अर्जुनचे ते वागणे बघून सायली म्हणते की माझ्यावर तुम्ही एवढं प्रेम करता तरीसुद्धा मग मधुभाऊ सोबत तुम्ही असं का वागले असताल, असा विचार आता सायलीने अर्जुनकडे बघत केलेला असतो. त्यानंतर सायली स्टूलवरून खाली उतरते. तर आता सायली सगळे पुस्तकं वगैरे व्यवस्थित लावत असते तर अर्जुनसुद्धा आता ती करायला मदत करत असतो. तेवढ्यात सायलीला शिंका येऊ लागतात. पटकन आता अर्जुन त्याच्याकडचा रुमाल सायलीला देतो तर सायली तो रुमाल तोंडाला लावून शिंकते आणि आता सायली ही अर्जुनकडे बघू लागते. तर आता सायली अर्जुनकडे बघत विचार करते की तुम्ही प्रत्येक संकटाच्या वेळेस असं माझी ढाल बनून माझ्यासमोर उभा राहता ना. तर अर्जुन म्हणतो की यालाच प्रेम म्हणतात का? सायली म्हणते की याला जर प्रेम म्हणत असेल ना तर माझं तुमच्यावरती प्रेम आहे, असे सायली आता अर्जुनकडे बघत विचार करते. तर अर्जुन विचार करतो की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ना हे तुम्हाला माहितीच नाही आहे मिसेस सायली. आणि आता पटकन भानावर येत अर्जुन हा जाऊ लागतो तर सायलीसुद्धा त्याच वेळेस जाऊ लागते आणि दोघेही पुन्हा एकमेकांच्या समोर येतात. इकडे आता अश्विन हा दरवाजाला तोरण लावत असतो. तर आता प्रताप अश्विनला म्हणतो, काय रे डॉक्टर झाला पण साधं तुला तोरण लावता येत नाही, उचल तिकडून. आणि आता पटकन आता प्रताप अश्विनला एक धपाटा मारतो. तर आता अश्विन म्हणतो की मला काय डॉक्टरकीमध्ये तोरण लावण्याचा टॉपिक होता काय? तर आता प्रताप म्हणतो की साधं तोरण लावता येत नाही, उचल तिकडून. तर तेवढ्यात कल्पना ही पळत पळत तिथे येते आणि म्हणते की अहो काय झालंय, त्याला मारताय काय? अश्विन म्हणतो की बघ ना मामा की मला किती मारताय. तर लगेचच प्रताप म्हणतो की त्याला साधं तोरण लावता येत नाही आणि चाललाय डॉक्टर की शिकायला. तर आता कल्पना म्हणते की हे बघ अश्विन, मी सांगते तसं कर आणि तिकडून ते तोरण उचल. तर अश्विन आता तसं करू लागतो. आणि आता इकडे प्रतिमासुद्धा तिच्या घराच्या दरवाजासमोर रांगोळी काढत असते आणि तेवढ्यात रविराज बाहेरून तिथे येतो. प्रतिमाने काढलेली ती सुंदर अप्रतिम रांगोळी बघून रविराज खूप खुश झालेला असतो. तर आता प्रतिमा रविराजकडे बघते, तर रविराज प्रतिमाकडे बघतो, तेव्हा प्रतिमासुद्धा हसू लागते. इकडे आता प्रिया तिच्या बेडरूममध्ये येते आणि प्रियाला आता अर्जुनचे बोलणे आठवत असते. अर्जुनने सांगितलेले असते की मधुकर पाटील आणि विलास यांच्यामध्ये झटापट सुरू झाली होती आणि प्रिया किल्लेदार यांच्या स्टेटमेंटनुसार प्रिया ही आतमध्ये आली नव्हती, तर ती दरवाजाच्या बाहेरच होती. प्रिया किल्लेदार यांच्या साक्षीनुसार ती लपून सगळं बघत होती. तेव्हा मग ठसे पुसणारी तिसरी व्यक्ती म्हणजे कोण, तर ती साक्षी शिकरे असल्याचे अर्जुनचे बोलणे आता प्रियाला आठवते. तेव्हा आता त्या फडक्याने आपण मधुभाऊकडून ती पिस्तूल घेऊन आता विलासचे ठसे कसे पुसले आणि मधुभाऊचे कसे ठसे घेतले हे प्रियाला आठवते. तर आता कोर्टामध्ये जजने निर्णय दिलेला असतो की अर्जुन सुभेदार यांच्याकडील पुरावे बघता कोर्ट मधुभाऊची बेलवरती सुटका करत आहे. हे सगळं आता प्रियाला आठवतं आणि लगेचच प्रिया म्हणते की इथं माझ्यावरती काय वेळ आली, माझ्यावरती कोणता बॉम्ब फुटला आहे ते बघा आधी. इकडे आता प्रिया विचार करते की मधुभाऊ आता सुभेदारांच्या घरी चालले आणि जर मी खोटी तन्वी आहे हे समजलं तर काय होईल, अशी भीती आता प्रियाला वाटलेली असते. प्रिया म्हणते की हे सगळं मी आता कसं थांबू आणि आता त्यासाठी काय करू. प्रिया खूप घाबरलेली असते. इकडे आता प्रताप हा अश्विन आणि चैतन्याला ओरडून सांगत असतो की अरे झालं का तुमचं सगळं तयारी करून? इकडे आता सगळेजण तयारी करत असतात. अस्मिता आता सोफ्यावर बसून मस्तपैकी सेल्फी काढत असते. तेवढ्यात अश्विन धावत पळत कॉफी घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की अस्मिताई, तू सेल्फी काढते तेव्हा मी तुझ्यासाठी कॉफी आणली होती, पण जाऊ दे आता तू सेल्फी काढते ना. आणि अश्विन जाऊ लागतो. तेवढ्यात आता प्रिया अस्मिता म्हणते की अरे थांब थांब, आणली तर ठेव ना, सेल्फीचा आणि कॉफीचा काय संबंध? तेव्हा आता लगेचच अश्विन अस्मीसाठी कॉफी ठेवतो. तर आता अश्विन जाऊ लागतो. तेवढ्यात आता अस्मिता म्हणते की थांब थांब अश्विन, अरे तू माझ्यासाठी आता कॉफी आणली ना, चल आपण दोघांचा एक सेल्फी घेऊ. तेव्हा आता लगेच कॉफीचा ट्रे खाली ठेवत अश्विन म्हणतो की अरे बापरे, अगं तू माझ्यासोबत सेल्फी काढणार हे खरं आहे ना? उगाच तुझ्या फोनचा कॅमेरा खराब होईल, कारण त्याला दुसऱ्या माणसांची आता सेल्फी घ्यायची सवय नाही ना. अस्मिता म्हणते काहीही बडबडू नकोस. आणि आता लगेच केस उडवत अस्मिता आता सेल्फी काढू लागते. अस्मिता म्हणते की माझा मेकअप छान झालाय ना? तर अश्विन म्हणतो एकदम मस्त.
आणि लगेच आता सेल्फी काढताच अश्विन कॉफीचा ट्रे घेऊन सायलीकडे येतो आणि म्हणतो की सायली वहिनी, कॉफी घ्या. तर आता विमल म्हणते की दादा, विसरलात का? सायलीताई फक्त चहा घेते. तर लगेचच डोक्याला हात लावत अश्विन म्हणतो की अरे हो, मी तर विसरलंच होतो. तेव्हा आता अश्विन पटकन आता सायली शेजारी बसतो आणि म्हणतो की सायली वहिनी, तुमच्या लग्नाला 1-1.5 वर्ष झालं ना, तरीसुद्धा मला सांग, दादासारखी तुला कॉफी प्यायची सवय का नाही लागली? विमल म्हणते की लागली ना, अर्जुन दादाला सायलीच्या हातची कॉफी पिण्याची सवय लागली. ते ऐकून अश्विन म्हणतो, वाव, अगं विमलताई, यालाच म्हणतात प्रेम, नवरा बायकोचं प्रेम. तर सायली आता अश्विनकडे बघते. आणि आता इकडे संध्याकाळ होताच सायली ही सगळीकडे दिवे लावते. सायली विचार करते की दिवाळी हा मधुभाऊंचा अत्यंत आवडता सण, पण या दिवाळीत मधुभाऊ माझ्यासमोर नाही आहेत, कधी सुटतील ते, असा सायली विचार करत असते. दरवाजाकडे बघत मी एवढे प्रयत्न करून सुद्धा त्यांना सोडू का शकत नाही, असे सायली स्वतःशीच आता विचार करत प्रश्न विचारत असते. आणि आता तेवढ्यातच समोरून अर्जुन आणि चैतन्य येताना सायलीला दिसतात, तर सायली समोर बघते. तेव्हा आता अर्जुन थोडासा बाजूला होतो, तर अर्जुनच्या पाठीमागे मधुभाऊ येताना सायलीला दिसतात आणि मधुभाऊला बघताच मधुभाऊ अशी प्रेमाची हाक मारून लगेचच सायली ही धावतच मधुभाऊजवळ येते आणि मधुभाऊ असे म्हणत प्रेमाने सायली आता मधुभाऊला मिठी मारते. तर जावई बापूंनी बेलवर मला सोडवल्याचे मधुभाऊ सायलीला सांगतात आणि त्या क्षणी अर्जुन हा कान पकडत म्हणतो की तुम्ही जेवढं समजताना तेवढा वाईट नाही आहे मी मिस सायली. तर लगेच तोंडाला हात लावत सायली ही अर्जुनला मिठी मारते आणि ते बघून अर्जुनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि खऱ्या अर्थाने आज सगळे गैरसमज दूर होऊन सायली ही अर्जुनच्या मिठीत आलेली असते. मधुभाऊंना सोडवताच आता सायली आणि अर्जुन पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.